नमस्कार आपण पाहत आहात दिव्य महाराष्ट्र डिजिटल पैठण तालुक्यातील नांदर या गावात शिवाजी अॅग्रोव्ह शुगर कारखाना येथे ऊसतोड कामगार यांना अमानुषपणे मारहाण करण्यात आली कायद्याचा कुठलाही धाक त्यांना राहिलेला नाही मन विचलित करणारी घटना पैठण तालुक्यातील नांदर येथील आहे पाचोड पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे मध्ये सांग आपण पाहत दिव्य महाराष्ट्र न्यूज चॅनल सध्या मी आहे पाचोल पोलीस स्टेशन या ठिकाणी प्रकरण असं आहे का नांदर पैठण तालुक्यामध्ये ह्या गावामध्ये शिवाजी ॲग्रो या नावाचं गुळ पावडरचे जे कारखाना आहे या ठिकाणी ऊसतोड कामगार जे आहे यांना अमानुषपणे मारहाण करण्यात आलेली आहे जसे काय हे जनावर आहेत या ठिकाणी ज्याला मारहाण केली आहे ते आपल्या समोर आहेत आणि काही विविध संघटनेचे पदाधिकारी पण या ठिकाणी आहेत आपण सध्या त्यांना विचारावं त्यांचं संघ काय मारहाण झाली आपलं नाव काय आहे रणजित नामदेवसाने लिमगाव लिमगाव अच्छा काय झालं शिवाजी अॅग्रो याच्यामध्ये तुम्हाला मारहाण का करण्यात आले हे सगळं उल्लेख तुम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून जनतेला माझं ट्रॅक्टर ते चालू होते कामाला लेबर चालू होतं पण मतदानामुळे माझा सहा ते सात दिवस लेबर कामावर हजर न राहिल्यामुळे मला कारखान्यात शेतकी अधिकारी व पिंटू उचलून घेऊन कारखान्यावरती जाऊन कपडे काढून मारहाण केली व शिवेगाळ केली व तीन दिवस डांबून ठेवले शिवीगाळ कशा प्रकारचे केली तुम्हाला जातीवादक शिवेगाळ केली अच्छा तुमच्या बरोबर अजून कोण होते ज्याला मारहाण झाली सव्वीस तारखेला बाळू घुगे यांना पण मारहाण केली अच्छा काय नाव हो तुमचं बाळासाहेब बालचंद घुगे के दो दो है, में ले। अच्छा तुम्ही कारखान्यावर कशासाठी गेल तर काय मी रानात पाणी धरीत होतो पण ते म्हणे आपल्याला तुम्हाला चेअरमन कारखान्यावर बोललेलं अच्छा लेबर एक इलेक्शन हजार नसल्यामुळं त्यानं तिथे गेल्यावर मारहाण केली उघडं बघ अच्छा शी गाडी पण केली पण आम्हाला संध्याकाळी सोडू म्हणले संध्याकाळी सुद्धा दहा वाजता ते सोडणं अच्छा तर मग तुमची आता पोलीस स्टेशनला तुम्ही आले तुमची मागणी काय आणि तुमच्या मागणीनुसार पोलिसांनी सहकार्य केलं का आणि कोणत्या तुमच्या कलमात्यांनी कोणत्या स्वरूपातला गुन्हा दाखल केलेला आहे काय माहिती का काल मग आम्ही आमच्या साहेब विचारलं सचिन भाऊ सांगितलं ते टाकले ते ना पण आम्हाला तात्काळ दे आतमध्ये टाकू त्यांना अच्छा आपल्या बरोबर सचिन डोयफुडे आहे ओबीसीचे नेते आपण त्यांना सचिन भाऊ काय तुमची मागणी आहे काय प्रकरण होतं आणि त्यांच्यावर कोणत्या धारा ऍक्टून सर त्यांच्यावर कलम लागू करण्यात आलेले खर तर तेवीस तारखेला पैठण तालुक्यामध्ये तेवीस डिसे तेवीस नोव्हेंबर रोजी पैठण तालुक्यातील नांदर येथील शिवाजी ॲग्रो जो रवींद्र काळे यांचा कारखाना आहे त्या कारखान्यामध्ये पाचोड पाचोडमधील काही कामगार ज्यांचं नाव रणजित ससाण्या असेल बाळू घुगे असेल हे त्या कारखान्यावरती उचतोड कामगार म्हणून काम करत होते त्या परंतु मतदानाच्या काळामध्ये काही त्यांच्याकडून चा दोन चार दिवस लेबर पाठवायला कामगार पाठवायला स्वतः जायला उशीर झाला म्हणून त्यांनी कारखान्याला विनंती केली होती की आम्हाला आठ दिवस वेळ द्या सध्या मतदानाचा विषय आहे इलेक्शन पिरियड आहे आम्ही तिकडे धावपळ सुरू आहे त्यामुळे आठ दिवसाचा कार्यकाळ मागून घेतला होता परंतु तिथील सुरक्षा रक्षक शेतकी अधिकारी ज्यांचं नाव पिंटू साळुंके पण एक जाधव आहे तिथं शेतकी अधिकारी यांनी एक स्वतःचं पथक खाजगी पथक घेऊन चेअरमनच्या आदेशाने त्यांच्या घरी गेले सकाळी पहाटेच्या पाचच्या सुमारास त्यांना पाचोड हद्दीमधून इथून घेऊन गेले स्वतःच्या कारखान्यावरती तीन दिवस डांबून ठेवलं ठीक आहे कारखान्याचा विषय असेल आर्थिक प्रश्नाचा विषय असेल आर्थिक व्यवस्थेचा विषय असेल जो विषय असेल तो कायद्याच्या चौकटीमधून राहून करावा अशी आमची इच्छा होती परंतु सदरेला अतिशय निंदनीय घटला घटना अशी या पैठण तालुक्यात घडली आहे नांदर अॅग त्या नांदर ता नांदरच्या कारखान्यामध्ये शिवाजी ॲग्रोव्हमध्ये या लोकांना डांबून ठेवण्यात आलं नुसतं डांबून नाही ठेवलं तर त्यांना अर्ध नग्न करून गेल्या तीन दिवस बसून ठेवलं अमानुष पद्धतीची अशी मारहाण केली आणि विशेष म्हणजे मला तर म्हणायचं आहे की लोकशाहीचा आपण स्तंभ मानतो चौथा तिसरा स्तंभ मानतो तर तो व्हिडिओ ज्या महाराणीच्या एका त्यातल्या सेक्युरिटीने व्हिडिओ शूट केला आणि तो व्हिडिओ प्रसारमाध्यमा आम्ही कशी मारहाण करतो काय उत्सोडकामे दाखवण्यात आलं म्हणून त्यांच्यावरती या पोलीस स्टेशनमध्ये पाचोड पोलीस स्टेशनमध्ये आम्हाला सहकार्य झालं त्यांच्यावरती जातीवाचक शिवीगाळ केली म्हणून अॅट्रॉसिटी ॲक्ट अन्वय तसेच किडनॅपिंगचा गुन्हा सुद्धा देखील दाखल करण्यात आला पुढचे पाऊल काय आहे तुमचे जर आरोपीला लवकरात लवकर जर अटक करण्यात आली नाही का का तर तुमची पुढची भूमिका काय असेल राष्ट्रीय समाज पक्षातर्फे योगीजी खाडे आणि मी ओबीसी समन्वयक म्हणून सांगतो आणि आदरणीय आमचे नेते प्राध्यापक लक्ष्मी म्हणजे हाकेसर नवनाथ आबा वाघमारे यांच्या मार्गदर्शनाखाली उद्या जर या आरोपींना येत्या दोन दिवसामध्ये अटक जर नाही झाली तर महाराष्ट्रामधून ओबीसी एस टी एस सी एस टी मुस्लिम यांच्यातर्फे ऊसतोड कामगाराच्या जनहितार्थ त्यांच्या संरक्षणासाठी आम्ही पोलीस अधीक्षक कार्यालय छत्रपती संभाजीनगर ग्रामीण इथं खूप मोठं आंदोलन सुरू कर। तुमच्याकडे एफ आय आर आहे सर समोर दाखवताल का जरा एफ आय आर आहे समोर ही एफ आय आर आहे माझ्याकडे